Dmartshopping आणि आजचा बेत, चला तर मग सुरू करूया. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? अपेक्षा करते खूप छान आणि मजेत असाल. आज सकाळीच मी किचनमध्ये दिसते कारण मी बनवते नाश्ता. नाश्त्यामध्ये आज बनवणार आहे उपीट, ज्याला उपमासुद्धा म्हणतात. आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नावे ठेवली जातात. एकच पदार्थ पण त्याचे अनेक नावे असं असते. असो, रवा आधीच भाजून घेतला होता आणि आता त्याच कढईत फोडणी देते. फोडणी देताना त्यात जिरं मोहरी घातली, कांदा, मिरची, टोमॅटो, कढीपत्ता छान परतून घेतलं. मला जास्त पिवळा धम्मक असा उपमा आवडत नाही, म्हणून यामध्ये मी थोडीच हळद घातली आणि सोबत थोडं तिखट. मग रवासुद्धा घातला. दोन तीन मिनिट परत रवा तेलात परतून घेतला. मीठ घातलं, नंतर पाणी घातलं. मी थंड पाणीच यामध्ये घालते, मोकळा उपमा आवडत नाही, तो घशात दाटल्यासारखा होतो, म्हणून अशा प्रकारे मी बनवते. मस्त अशा हिरव्यागार कोथिंबीरीबरोबर उपीट तयार झालेले आहे आणि गरमागरम नाश्ता केला. आता वाजले आहेत अकरा आणि मी परत स्वयंपाकाला लागली आहे. सर्व कामं आटपून सोबत किचनमध्ये झालेला पसारा आवरून आता परत स्वयंपाक करते. आवरलेलं किचन परत खराब करायला आपणच सज्ज असतो, हरकत नाही, तेही आपण क्लीन करूया. आज दुपारच्या जेवणात मी शिमला मिरची बेसनची भाजी बनवते. आमच्या घरी ना कसं आहे, नुसती शिमला मिरची काही आवडत नाही आणि बेसनसुद्धा आवडत नाही, म्हणून म्हटलं चला आज अशा प्रकारे दोन्ही मिक्स करून भाजी तयार करूया, बघूयात आवडते की नाही. जर आवडली तर हा बेत नेहमीसाठी फिक्स. तर खरंच सांगते, त्यांना खूप आवडली ही भाजी. काही नाही, अगदी चटकन भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता मी कशी बनवते. मोहरी घातली, कांदा कढीपत्ता छान होऊ दिला, नंतर शिमला मिरची घातली, टोमॅटो घातला, थोडं परतून घेतल्यानंतर मग तिखट, किंचित हळद आणि थोडा चाट मसाला घातला होता मी. टेस्ट छान येते याने. नंतर बेसन पाण्यात ढवळून घेतलं होतं आणि तेच मी यामध्ये घातलं. आता ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे कारण गुठळ्या होतात, म्हणून छान मिक्स केलं, जसं पाणी वाटते तसं घातलं आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलं आणि मस्त अशी भाजी तयार झाली. नंतर चपात्यासुद्धा बनवल्या.
सर्वात आधी मी यांना खायला देत असते. गरमागरम ताट वाढलं, नंतर मी सुद्धा जेवण केलं. रात्री आम्ही बाहेर गेलो, कुठे गेलो ते समजलंच असेल. रात्री भरपूर ट्रॅफिक असते आणि इकडे दोन हेल्मेट कंपल्सरी आहेत म्हणून दोघांनी सुद्धा घातले होते. आणि फायनली आम्ही डीमार्टला पोहोचलो. आज डीमार्टमध्ये जास्त गर्दी नसल्यामुळे निवांत शॉपिंग केली. नंतर रिकाम्या वेळात किचनसाठी सामान वगैरे बघितलं. घरी आल्यावर रात्रीच्या जेवणात बनणार होते बेसन पराठे. यासाठीच मी सकाळी जास्तीची भाजी बनवली होती, आता त्याचेच पराठे करते. माझी मम्मी लहान असताना कोणत्याही भाजीचे पराठे बनवायची, छान लागायचे ते पराठे. तसंच मी आता बेसनचे करते. सेम अशाच प्रकारे वांग्याच्या भाजीचे सुद्धा करू शकतात, फरसबीनच्या भाजीचे, अजून बऱ्याच भाज्या आहेत. माझ्या भावाला असले पराठे प्रचंड आवडतात. भाजी कोणतीच खात नव्हता तो लहानपणी, पण त्याच भाजीचे पराठे जर बनवले तर सगळेच पराठे तो एकटाच खायचा. आणि आता पण मी नागपूरला गेली की माझा भाऊ आणि काका मला हे पराठे आवर्जून बनवायला लावतात. चला तर मग आता अशाच गप्पांबरोबर, सकाळच्या नाश्त्याबरोबर, दुपारच्या जेवणाबरोबर, डीमार्ट शॉपिंगबरोबर मी माझा दिवस इथेच संपविते. अपेक्षा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.